स्वागत आहे तुमचं चविष्ट पोटोबामध्ये. आजवर तुम्ही खाल्लेले आहात कांदा भजी, मुगाच्या डाळीची भजी, अशा वेगवेगळ्या प्रकारचे भजी खाल्लेले आहात. पण आजची भजी असणार आहेत नॉनव्हेज लव्हरसाठी. तर माझ्याकडे आहे karandi आणि आज आपण बनवणार आहोत karandichibhaji आणि ते सोप्या पद्धतीने झटपट आपण करायला घेऊया. आणि तो पर्याय म्हणून तुम्ही चकण्याला वापरू शकता, जेवणासोबत वापरू शकता, तुम्ही वाटेल तिकडे त्याचं कॉम्बिनेशन करू शकता. तर चला फटाफट आपण recipe ला सुरुवात करूया. recipe ला इथे मी घेतलेली आहे karandi आणि त्याचबरोबर चौकोनी कापून घेतलेला आहे कांदा. जर तुम्हाला लांब कांदा हवा तर तुम्ही लांब वापरू शकता. मीडियम आकाराचे 2 कांदे कापून घेतलेले आहेत. त्याचबरोबर घेणार आहोत कोथिंबीर, हळद, लाल तिखट तुमच्या चवीप्रमाणे. जर तुम्हाला यामध्ये मिरची हवी असेल तर मिरची देखील वापरू शकता. थोडीशी धनापूड, चवीप्रमाणे मीठ, थोडंसं लिंबू आणि बेसन. बेसन आपण थोडं थोडं घेणार आहोत, एकदम आपल्याला जास्त टाकायचं नाहीये. थोडंसं तांदळाचं पीठ कुरकुरीतपणा येण्यासाठी. तुम्हाला हवं तर तुम्ही यामध्ये ओवा देखील ॲड करू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करायचं. आधीच आपल्याला याला पाणी नाही लावायचं आहे, व्यवस्थित पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. लागेल त्याप्रमाणे आपण मग नंतर पाणी आणि बेसन ॲड करणार आहोत. जास्त आपल्याला बेसन वापरायचं नाही आहे, जसं आपण कांदा भजी करतो त्याचप्रमाणे आपल्याला यामध्ये बेसन वापरायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे मिक्स झालेला आहे, जास्त बेसन नाही आहे. कांदा तुम्हाला याच्यामध्ये क्लिअर होत असेल आणि मला पाण्याचा जराही गरज लागलेली नाही आहे. त्याचनुसार तुम्हाला देखील करायचं आहे. कुठल्याही प्रकारचा सोडा ॲड केलेला नाही आहे. आणि एका साईडला मी आता तेल गरम करत ठेवलेलं आहे. आता फटाफट तेल गरम झालं आपण भजी तळून घेऊया. आपलं तेल तापलेलं आहे. आता यामध्ये आपण असे छोटे छोटे भजी घालूया. गॅस माझा मीडियम फ्लेमला आहे. व्यवस्थित अशी आपण भजी घालून घेणार आहोत. झालेली आहे. आता आपण याला व्यवस्थित दुसऱ्या बाजूने फिरवून घेणार आहोत. आणि गरजेचं नाहीये तुम्हाला हे चकण्यासोबतच खायचे आहे, तुम्ही याला ग्रीन चटणीसोबत, पुदिन्याच्या चटणीसोबत तुम्ही याला स्टार्टर म्हणून देखील सर्व करू शकता. बघू शकता किती अप्रतिम दिसतात आहे. आता आपण याला प्लेटमध्ये काढून घेऊया. आहेत आपले कुरकुरीत करंदीचे भजी. तर नक्की recipe ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, नवीन recipe सोबत.